बघा, एक टेबल आठशे त्रेसष्ट रुपयास विकल्यावर जेवढा नफा होणार आहे तेवढाच तोटा तो टेबल सहाशे एकतीस रुपयास विकल्यावर होणार आहे, तर टेबलाची किंमत किती असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यानं ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा, मी तुमच्या सेवेसाठी माऊलीच्या कृपेनं तत्पर असतो नेहमीच. हा प्रश्न कसा सोडवायचा लेकरांनो? टेबलाची मूळ किंमत म्हणजे खरेदी किंमत विचारली. टेबलाची किंमत किती, उदाहरणार्थ याला मूळ किंमत किंवा खरेदी किंमत म्हणू. या टेबलाची मूळ किंमत उदाहरणार्थ एक्स आहे असं गृहीत धरू. टेबल आठशे त्रेसष्ट रुपयास विकल्यावर जेवढा नफा होणार हे समीकरण स्वरूप दाखवायचं कसं? नफा त्या प्रकरणात विक्री किंमत वजा खरेदी किंमत असते. आता ही खरेदी किंमत आम्ही गृहीत धरलेली, म्हणजे हे प्रकरण कोणतं तर नफा. टेबल आठशे त्रेसष्ट रुपयास विकल्यावर जेवढा नफा होतो तेवढाच तोटा, म्हणून इथं आता खरेदी वजा विक्री. तो टेबल सहाशे एकतीस रुपयास विकल्यावर होतो तेवढा तोटा तो टेबल सहाशे एकतीस रुपयास विकल्यावर होतो. टेबलाची खरेदी किंमत किती असा प्रश्न. हे प्रकरण तोटा. तोटा या प्रकरणामध्ये खरेदी किमतीतून विक्री किंमत वजा करतात. ही एक्स म्हणजे खरेदी, लक्ष द्या. अशा पद्धतीची मांडणी करा लेकरांनो. आठशे त्रेसष्ट वजा एक्स बराबर एक्स वजा सहाशे एकतीस. आठशे त्रेसष्ट कडे येताना सहाशे एकतीस अधिक स्वरूपात, या एक्स कडे जाताना हे वजा एक्स अधिक स्वरूपात. का मांडायचे तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल, वजा वजा असेल, अधिक गुणीला असेल, भागीला भागीला असेल, गुणीला अंशस्थानी असेल, छेदस्थानी छेदस्थानी असेल, अंशस्थानी मांडावी लागते. हे गणितीय गुणधर्म लक्षात ठेवा. ही बेरीज करायची. तीन आणि एक चार, तीन आणि एक चार, सहा आणि तीन नऊ, सहा तीन नऊ संपले, आठ आणि सहा चौदा, समोर एक्स आणि एक्स बेरीज दोन एक्स. आता चौदाशे चौऱ्याण्णव कडे येताना दोन भागीला स्वरूपात नुकतंच सांगितल्याप्रमाणे, आणि हा भाग जातो सातशे सत्तेचाळीस न, म्हणजे एक्स बरोबर काय सातशे सत्तेचाळीस. त्या टेबलाची मूळ किंमत किती, त्याचं उत्तर प्राप्त होते सातशे सत्तेचाळीस रुपये. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ आणि मी निमित्त. लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, लक्ष द्या. त्या ग्रुपमध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे सगळे प्रश्न अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी होऊ शकता. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती राहणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल हा विश्वास हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.